नमस्कार, हा आहे माझा जुना गॅस. तर मी हा रिपेरिंगसाठी घेऊन गेली होती, तर तेराशे बाराशे रुपये सांगत होते बनवायचे, म्हणून मी तो काही बनवला नाही, कारण भरपूर वेळा बनवला तरी तो जास्त म्हणजे असं त्याची फ्लेम स्लो होती, भाकर भाजत नव्हती, पाणी गरम होत नव्हतं आणि विजायचा, बारीक केल्यावर विजून जायचा. म्हणून मी दुसरा घेण्याचा निर्णय केला. माझे थोडे पैसे साठवून साठवून ठेवलेले होते, तर मी ह्यांना बोलली की मला दुसराच घ्यायचा आहे. तर वीस वर्षे मी तो गॅस वापरला. दोन हजार चार सालचा होता माझा तो गॅस. तर आता मी अर्धा आयुष्य तर माझं संपलं आहे. तर आता बघू ह्याचं काय होईल ते. म्हणून मी हा असा घरच्या घरी आम्ही खोललं त्याला, चांगली त्यांनी फिटिंग वगैरे केली. शुक्रवार असल्यामुळे पूजा करून घेतली. अक्षदा, साखर, स्वस्तिक वगैरे काढून पूजा केली आणि अग्निदेवतेला स्मरण करून नमस्कार केला. हे अग्निदेवता, जे मी माझ्या हाताने बनवील ते खाऊन म्हणजे वगैरे आरोग्य वगैरे सुख समाधानी राहू दे अशी प्रार्थना केली. आणि तिन्ही गॅस सुरू केले, व्यवस्थित पेटले. तर वरती दूध ठेवणार आहे मी आणि काय गोड बनवायचं ते विचार करत आहे. तर तुम्हाला माझा गॅस कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.